नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 20 विशेष संस्कार. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, ज्याच्या अशा प्रकारे संस्कार करण्यात आलेला आहे आणि ज्याने पाशुपत व्रताचे अनुष्ठान पूर्ण केलेले आहे तो शिष्य योग्य असेल तर गुरुने त्याला आचार्य पदावर अभिषेक करावा. त्या अभिषेकासाठी पूर्वीप्रमाणेच मंडल बनवावे. परमेश्वर शिवजींची पूजा करावी. पूर्वादी चार दिशांना चार आणि मध्यभागी एक याप्रमाणे 5 कलशांची स्थापना करावी. पूर्वेकडील कलशावर निवृत्ती कलेचा, पश्चिमेकडील कलशावर प्रतिष्ठा कलेचा, दक्षिणेकडील कलशावर विद्या कलेचा, उत्तरेकडील कलशावर शांती कलेचा आणि मध्यवर्ती कलशावर शांत्यातीत कलेचा न्यास करावा. त्यानंतर रक्षाविधान करून धेनू मुद्रा बांधून कलशांना अभिमंत्रित करावे. पूर्वीप्रमाणेच पूर्णाहुतीपर्यंत हवन करावे. शिष्याला मंडलात न्यावे. त्यावेळी त्याच्या मस्तकावर पगडी, टोपी असे काहीही आच्छादन नसावे. गुरुने मंत्रांचे तर्पण करावे. पूर्णाहुतीपर्यंत हवन करावे. शिवजींचे पूजन करून त्यांची आज्ञा घ्यावी. शिष्याला अभिषेकासाठी उंच आसनावर बसवावे. प्रथम सकलीकरणाची क्रिया करून शिष्यांच्या पंचकलारूपी शरीरात मंत्रांचा न्यास करावा. त्याला बांधून शिवजींकडे सोपवावे. निवृत्ती कलादिकांनी युक्त असलेल्या कलशांना क्रमाने उचलावे. शिवमंत्रांचा उच्चार करत त्या शिष्याला अभिषेक करावा. गुरुने शिष्याच्या मस्तकावर शिवहस्त ठेवावा आणि शिवभावास प्राप्त झालेल्या त्या शिष्याला शिवाचार्य अशी संज्ञा द्यावी. टीप: गुरुने आपल्या उजव्या हातावर सुगंधी द्रव्याने मंडल करावे. त्यावर भगवान शिवजींची विधिपूर्वक पूजा करावी. अशा प्रकारे तो हात शिवहस्त होतो. गुरुने मी स्वतः परमशिव आहे असा निश्चय करून शिष्याच्या मस्तकावर हात ठेवावा. त्या शिवहस्ताच्या स्पर्शाने शिष्याचे शिवत्व अभिव्यक्त होते. असो. त्यानंतर गुरुने शिष्याला वस्त्रभूषणांनी अलंकृत करावे. शिवमंडलात महादेवांची आराधना करावी. 108 आहुती देऊन पूर्णाहुती द्यावी. शिवप्रभूंची पूजा करावी. दंडवत प्रणिपात करावा. मस्तकावर हात जोडून भगवानांना पुढील प्रमाणे निवेदन करावे. भगवान, तुमच्या कृपेने मी या योग्य शिष्याला आचार्य बनवले आहे. हे देव, आता तुम्ही अनुग्रह करून त्याला दिव्य आज्ञा प्रदान करा. गुरुने शिष्यांसमवेत पुन्हा प्रणाम करावा. दिव्य शिवशास्त्राचे शिवजींप्रमाणेच पूजन करावे. शिवजींची आज्ञा घेऊन आपल्या दोन्ही हातांनी शिवजींशी संबंधित ज्ञानाचे पुस्तक त्या शिष्याला द्यावे. त्याने त्या विद्येला आपल्या मस्तकावर घ्यावे. त्याला विद्यासनावर ठेवावे. यथोचित प्रणाम करून त्याची पूजा करावी.
आचार्य पदवीला प्राप्त झालेला तो शिष्य राज्यप्राप्तीलाही योग्य होऊ शकतो, म्हणून गुरुने त्याला रजोचित चिन्हे प्रदान करावी. त्यानंतर गुरुने त्या शिष्याला पूर्वाचार्यांनी आचरलेले आणि लोकांना पूज्य असलेले शिवशास्त्रोक्त आचरण नीट समजावून सांगावे. आचार्य पदवीला प्राप्त झालेल्या त्या शिष्याने शिवशास्त्रोक्त लक्षणांना अनुसरून साधकांची परीक्षा घ्यावी. त्यांच्यावर संस्कार करून त्यांना शिवज्ञानाचा उपदेश द्यावा. उपदेशही असा द्यावा की तो साधक पवित्र, तितिक्षा, सहनशीलता, शौच, दया, क्षमा, अस्पृहा, कामनात्याग, अनुसूया, ईर्ष्यात्याग इत्यादी गुणांचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांना आपल्या अंगी बाणवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहील. गुरूंनी आचार्य झालेल्या त्या शिष्याला अशा प्रकारे आदेश देऊन मंडलातून शिवजींचे, शिवकलशांचे आणि अग्नी इत्यादिकांचे विसर्जन करावे. सभासदांचे पूजन करून दक्षिणाधिक देऊन त्यांचा सत्कार करावा. गुरुने आपल्या अनुयायांसह एकाच वेळी सर्व संस्कार करावेत. जेथे 2 किंवा 3 संस्कार करायचे आहेत तेथे सुरुवातीलाच अध्वशुद्धी प्रकरणात सांगितल्याप्रमाणे कलशांची स्थापना करावी. अभिषेकाशिवाय समयाचार दीक्षेची सर्व कर्मे करून शिवपूजन आणि अर्ध्वशोधन करावे. अर्ध्वशुद्धीनंतर महादेवांची पूजा करावी. हवन आणि मंत्रतर्पण करून संदीपन कर्म करावे. महेश्वरांची आज्ञा घेऊन शिष्याच्या हातून मंत्रसमर्पणपूर्वक शेषकार्य पूर्ण करावे किंवा गुरुने सर्व मंत्रसंस्कारांचे क्रमशः अनुचिंतन करून अभिषेकापर्यंत अर्ध्वशुद्धीचे कार्य संपन्न करावे. तेथे शांत्यातीत आदी कलांसाठी जो विधी सांगितलेला आहे तो तीन तत्वांच्या शुद्धीसाठीही करणे आवश्यक आहे. शिवतत्व, विद्यातत्व आणि आत्मतत्व हीच ती तीन तत्वे आहेत. शक्तीमध्ये प्रथम शिवाचा, नंतर विद्येचा आणि त्यानंतर तिच्या आत्म्याचा आविर्भाव झालेला आहे. शिवाने शांत्यातीत कलाध्वा व्यापलेला आहे. त्याने शांती कलाध्वा, शांती कलाध्वाने विद्या कलाध्वा, विद्या कलाध्वाने प्रतिष्ठा कलाध्वा आणि प्रतिष्ठा कलाध्वाने निवृत्ती कलाध्वा व्यापलेला आहे. शिवशास्त्रात पारंगत असलेले विद्वान पुरुष शैव संस्काराला दुर्लभ मानून शाक्त संस्कारांचे प्रतिपादन करतात. श्रीकृष्णजी, अशा प्रकारे मी तुम्हाला हे चतुर्विध संस्कार कर्म पूर्णतः वर्णन करून सांगितले. आता तुम्ही काय ऐकू इच्छिता? अध्याय 20वा समाप्त.